एक शोध निबंध त्यांच्या नावावरती प्रसिद्ध झालेले आहेत. त्या PhDच्या गाईड आहेत आणि सोशल वर्कर म्हणून त्यांचं काम सुद्धा खूप मोठं आहे. दुसरे आजचे पाहुणे आहेत कराडकर साहेब, यांचे आणि आपल्या परिवाराचे गेल्या दोन पिढीचे खूप मोठे गहरे संबंध आहेत. कारण कराडकर दादा आणि पद्मभूषण अण्णा यांची मैत्री तुम्हा सर्वांनाच माहिती आहे. आणि दुसरे प्रमुख पाहुणे आहेत आदरणीय घोरपडे सर. अण्णांच्या सर्व चळवळीमध्ये एक हिरिरीने भाग घेणारे आणि अण्णांच्या परिवर्तनाच्या सगळ्या चळवळी अगदी जवळून पाहणारे एक ज्येष्ठ पत्रकार आणि डाव्या पुरोगामी विचारावरती मजबूत लेखनशैलीची पकड असणारे पत्रकार म्हणून आपल्या सर्वांना परिचित आहे. त्याचबरोबर आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय काकासाहेब, व्यासपीठावर उपस्थित असणारे आपल्या कारखान्याचे व्हाईस चेअरमन, त्याचबरोबर ते या ठिकाणी युवा नेते वीर धवल नायकवडी, आदरणीय गौरव भाऊ, त्याचबरोबर ते कदम मॅडम, अहिर मॅडम, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, आज 93वा आपण जन्मदिवस साजरा करत असताना माईनी महाराष्ट्राला आणि आपल्या संकुलाला दिलेलं योगदान आपण कधीही विसरून चालणार नाही. कारण महाराष्ट्रामध्ये कृतिशील समाज सुधारकाचा खूप मोठी मजबूत परंपरा आहे आणि त्यामध्ये पद्मभूषणांना आणि माई यांचा उल्लेख आपल्याला करावाच लागेल. कारण माईंचा तसं पाहायला गेलं तर जन्म 1932चा आहे आणि शिक्षण पूर्ण झाल्यानंतर जे 1949ला विवाह माईंचा होतो तो एक आदर्शवत आहे. कारण पद्मभूषण अण्णांनी क्रांतिसिंह नाना पाटलांनी 1943ला प्रतिसरकार महाराष्ट्रामध्ये उभं केलं होतं सातारामध्ये. देशामध्ये अनेक ठिकाणी प्रतिसरकार होतं, पण या प्रतिसरकारचं आगळं वेगळं वैशिष्ट्य होतं की गांधी विवाहाची पद्धत पद्मभूषण अण्णांनी अतिशय सूक्ष्म पद्धतीनं राबवलेली होती. त्या गांधी विवाहाच्या पद्धतीनं कोल्हापूरमध्ये मुख्याध्यापक अय्यर सरांच्या घरी एका साध्या पद्धतीने सुताचे आहार आपल्या गळ्यामध्ये घातले जातात आणि या दाम्पत्याचा विवाह होतो. सरोदे सरांची मुलगी क्रांतिगीत गाते आणि विवाहाची कोणतीही मंगलाष्टका नाही, कोणतीही धार्मिक विधी नाही, कोणत्याही प्रथापरंपरांचं पालन नाही. एका साध्या गांधी विवाह पद्धतीनं विवाह जे नागनाथ अण्णांनी प्रचंड मोठ्या प्रमाणात 1943 पासून 46 पर्यंत या मुवमेंटमध्ये राबवलेले होते.
49ला अण्णा हेरतात की आपलं स्वातंत्र्य तर आता आपल्याला मिळालेलं आहे आणि हे स्वातंत्र्य टिकवायचं असेल तर आपल्या मंडळींना ज्ञान मिळालं पाहिजे, शिक्षण मिळालं पाहिजे. आणि त्यासाठी किसान शिक्षण संस्था 1949ला ओपन होते आणि प्रचंड मोठी गरुड झेप घेत असताना 1963 साली अण्णांना पुन्हा कळतं की जे फुले करून दाखवलेलं होतं की मुलींच्या शिक्षणाला प्राधान्य दिलेलं होतं, कर्मवीर अण्णांनी आपल्या पत्नीच्या शिक्षणाला प्राधान्य दिलेलं होतं, क्रांतिसिंह नाना पाटलांनी आपल्या पत्नीच्या शिक्षणाला प्राधान्य दिलेलं होतं. तोच कित्ता पद्मभूषण अण्णांनी माईंच्या रूपाने गिरवला आणि 1963ला जिजामाता विद्यालयाची स्थापना झाल्याबरोबर माईंना तिथं शिक्षक म्हणून उभा केला अण्णांनी. कारण ही मुलींचं प्रबोधन झालं पाहिजे, कारण स्वातंत्र्य मिळालंय, रांदावाडा गोष्टी काढा यातून ही बाहेर आल्या पाहिजे, चार भिंती सोडल्या पाहिजेत आणि मुलींना बाहेर आणून सक्षम शिक्षण देण्याचा प्रयत्न 1963 ते 65 ते 90 पर्यंत अगदी सेवानिवृत्त होईपर्यंत माईने एकीकडे शैक्षणिक अलक उंचावलेला होता, एकीकडे क्रांतीचे धडे अगदी शिस्तबद्ध पद्धतीनं आणि भारतीय परंपरेची शिकवण माई मुख्याध्यापक असताना अतिशय चांगल्या पद्धतीने जिजामाता विद्यालय हे महाराष्ट्राचे एक मॉडेल विद्यापीठ तयार करण्यामध्ये माईने खूप मोठा सक्रिय सहभाग नोंदवला. अशा अनेक आठवणी आहेत. 71ला ज्यावेळेला प्रगतीला सुरुवात झाली, वाळवा आणि इस्लामपूरच्या रस्त्याचं काम सुरू झालं, त्यावेळेला स्वातंत्र्य चळवळीमध्ये साराबंदीची चळवळ अनेक ठिकाणी राबवलेली होती. तीच कित्ता स्वातंत्र्य मिळाल्यानंतर 71ला अण्णा आणि माईने इस्लामपूर आणि वाळवा रस्ता व्हायला पाहिजे यासाठी साराबंदीची चळवळ उभी केलेली आहे. आता याचा अर्थच आहे की कर रूपाने देणारे आपण पैसे आहोत आणि आपल्या प्रगतीसाठी दळणवळणाची साधने महत्वाची आहेत. हे माईने अतिशय बारकाईने आपल्या मार्गदर्शनातून लोकांना पटवून दिलेलं होतं. 88ला दलित आदिवासी ग्रामीण साहित्य संमेलन भरलेलं होतं आपल्या वाळव्यामध्ये. त्या साहित्य संमेलनाच्या माई अध्यक्षही होत्या. त्या अध्यक्षीय भाषणामध्ये उपेक्षित वर्गाला हे व्यासपीठ का महत्वाचं आहे हे ठाण ठणकावून माईने सांगितलेलं होतं. 92ला माई जिल्हा परिषदेला निवडून आलेल्या होत्या आणि त्यामध्ये पंचायत राज्य व्यवस्थेमधला हा जिल्हा परिषद घटक कसा महत्वाचा आहे, अतिशय गाव गाड्या वस्तीवर पर्यंत या जिल्हा परिषदेच्या माध्यमातून योजना माईंनी नेण्याचा खूप चांगला प्रयत्न केला. 57ला माई आजारी होत्या आणि माई आजारी असताना एक खूप चांगला प्रसंग आजच्या 21व्या शतकाला आपण स्पर्श करतोय, आजच्या महिलांनी लक्षात ठेवण्यासारखा तो प्रसंग आहे. कारण माई आजारी असताना बालकाच्या निरागसतेनं आईसाहेब त्यांची सांगलीमध्ये सेवा करत आहे आणि असेच डॉक्टरांनी एक प्रश्न आईला टाकला, आई इतक्या मनपूर्वक तुम्ही सुनेची सेवा करतायत, जर यात माई गेल्या तर? बघा प्रश्न कसा आहे. आई शांत झाल्या आणि डॉक्टरांना म्हणतायत, डॉक्टर माझ्या नागनाथची बायको जर गेली तर माझ्या नागनाथला याच्याही पेक्षा सुंदर बायको मिळेल, पण डॉक्टर साहेब हे लक्षात ठेवा, माझ्या नातवांना त्यांची आई मिळणार नाही. डॉक्टर साहेब, माझ्या नातवांना त्यांची आई मिळणार नाही. अण्णांनी प्रचंड मोठ्या चळवळी उभा केल्या. विस्थापितांचं पुनर्वसन असो किंवा 93ला सुरू झालेली आटपाडी पाणी संघर्ष परिषद असो, या परिषदेसाठी जे फाउंडेशन लागतं ते बौद्धिक फाउंडेशन अतिशय चांगल्या पद्धतीनं माईने दिलेलं होतं. 93ला सुरू झालेली परिषद ज्याला 96ला कृष्णा खोरे विकास महामंडळाची स्थापना होते आणि 80,000 लोक भवानी हायस्कूलच्या मंडपामध्ये, हायस्कूलच्या मैदानावरती आपल्या आटपाडीला जमतात. त्या परिषदेचं श्रेय आपण माळींना देणं खूप गरजेचं आहे, कारण 2-3 महिने माई गाव वाडी वस्तीवरती फिरून लोकांचं प्रबोधन साधत होतं. तुम्ही एकत्र येणं का गरजेचं आहे. आणि आजपर्यंत क्रांतीवीर अण्णांनी घेतलेल्या हातामध्ये चळवळी कधीही फेल गेल्या नाही. हे कृष्णा खोरेचं पाणी आपल्याला येणार आहे, हे दिवा स्वप्न नाही. आणि हे पाणी कसं येईल अतिशय अभ्यासबद्ध पद्धतीनं माई लोकांना पटवून देत होत्या. आज त्या योजनेला यश मिळालेलं आहे. आज शासनानं डिक्लेअर केलेल्या आकड्यामध्ये 80,000 दुसरा टप्पा पूर्ण होतोय, 80,000 हेक्टर ओलिताखाली आलेला आहे. शासन म्हणते तिसरा टप्पा ज्यावेळेला पूर्ण होईल त्याला 1,21,427 हेक्टर क्षेत्र ओलिताखाली येणार आहे. एवढं मोठं उत्तुंग काम केलेलं हे महाराष्ट्रातील एकमेव दाम्पत्य म्हणावं लागेल. माईंचे अनेक प्रसंग असे आपल्या डोळ्यापुढे आहेत, कारण आज इथं उपस्थित असणारी मंडळी सगळी आपल्या घरचीच आहे, कारण अण्णांची मुवमेंट त्यांनी जवळून बघितलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी आला, पत्रकार मंडळी या ठिकाणी आला, तुमचं सर्वांचं हुतात्मा शिक्षण आणि उद्योग समूहाच्या वतीने मी मनपूर्वक मनपूर्वक स्वागत करतो. आणि एका इतिहासकाराने म्हटलेलं आहे, अशी माणसं होतील की आपणाला इतिहासात शोधावी लागतील, अशी माणसं होतील का आपणाला इतिहासात शोधावी लागतील. धन्यवाद.
धन्यवाद. विकास शिंदे.